वेश्या व्यवसायासाठी थायलंडमधून उल्हासनगरला आणलेल्या मुलींची खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे यांनी केली सुटका. थायलंड देशातील महिलांना वेश्यागमनासाठी तयार करून चांगल्या आर्थिक प्राप्तीचे आमिष दाखवून परदेशातून बोलावून घेऊन त्यांच्याकडून Sitara lodging and boarding section सतरा उल्हासनगर तीन येथे वेश्या व्यवसाय करवून घेत असल्याची बातमी खंडणी विरोधी पथकास मिळाली होती. सदर बातमीच्या आधारे खंडणी विरोधी पक्षाने Sitara lodging and boarding section सतरा उल्हासनगर तीन येथे बनावट ग्राहक पाठवून छापा घातला असता सदर लॉजमध्ये मॅनेजर कुलदीप उर्फ पंकज जयराज सिंग यांच्यासह चार कामगारांना ताब्यात घेऊन पंधरा महिलांची सुटका करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान सितारा लॉजमधून पाच लाख सत्तावीस हजार रुपये रोख रक्कम व काही साधने जप्त करण्यात आली आहे. सदर लॉजिंग व बोर्डिंगचे मॅनेजर व तेथे काम करणारे चार कामगार यांच्या विरुद्ध मध्यवर्ती पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
एक पंधरा ते पंधरा मुली आणून काही अ, वेश्या व्यवसाय उल्हासनगर येथील अ, hotel a, Sitara lodging and boarding येथे उल्हासनगर येथे चालू आहे. अ, तर त्या बातमीवरनं अ, आमची खंडणी विरोधी पथकातील P I Naresh Pawar, P S I Rathod, A P I Tarmale साहेब तसेच सर्व खंडणीतले इतर सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी अ, तिथे एक सापळा रचला. बातमीदार बातमीप्रमाणे ती खात्री केली आणि तिथं अ, त्या खात्री पटल्याने तिथं रेड केली असता तेथे एकूण पंधरा बँकॉकवरून आणलेल्या मुली आणि अ, एकूण पाच लाख अ, सत्तावीस हजार रुपये रोख कॅश अ, तिथं मॅनेजर अ, नामे अ, कुलदीप सिंह उर्फ पंकज जयराम सिंग अ, राहणार अ, उल्हासनगर याच्याकडनं ते प्राप्त झालेले. तर यामध्ये तिथला मॅनेजर व तिथले तीन अ, काम करणाऱ्या लोकांना अटक केलेली आहे आणि इतर जे काही अजून अ, म्हणजे ज्या हॉटेलचे मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं, ह्या सर्व तपास आता या प्रक्रियेनंतर सुरू होणार आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री अ, डुमरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे joint C P Chavan sir, additional C P Shri Ugale साहेब व डी सी पी साहेब अ, पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई पार पडली.
बॅक पीछे
टोटल थायलंडच्या मुली आहे या सर्व.
बॅक पीछे.
तर थायलंडवरनं त्यांनी अ, खास प्रॉसिक्युशनसाठी आणल्याचं प्राथमिक दर्शनी तपासात निष्पन्न झालेलं आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Thane.